यासाठी आम्ही आश्वस्त करत आहोत. मनोधैर्य योजनेचा प्रस्ताव देखील तयार करून मदतीसाठी सर्व पूर्तता करणार, ही पहिली मागणी त्यांनी टाकली. दुसरं, परिवाराला संपूर्ण मदत व संरक्षण देता देणार, शासकीय मदत प्राप्त होईल पावेची स्वयंसेवी संस्थांची मदत मिळवून देणार तात्काळ. तिसरं, अशा घटना घडू नये म्हणून रात्रीची गस्ती वाढवणार, पोलीस व महसूल प्रशासन प्रतिबंधात्मक कारवाया वाढवणार. चौथं, लवकरात लवकर मदत करण्यासाठी तयार के तयारी केली आहे. आपण कृपया आता मृतदेह ताब्यात घेऊन पुढील विधी पार पाडावेत अशी विनंती. पोलीस निरीक्षक खेड, तहसीलदार खेड त्यांची सही आणि तारीख हे सगळं त्यांनी टाकलेलं आहे.
फाशी नाही होणार पण त्यांना फाशी नाही देणार पण
आता हे पत्र मी काय म्हणतो, ऐका ऐका ऐका, हे काय गव्हर्नमेंटचं पत्र नाहीये.
शिक्षा होणार.
त्यामुळं मॅडमला आम्ही परत एकदा पूर्ण समाजाकडून विनंती करतो, सरकारी पत्र असतं, सरकारी स्टॅम्प असतो, सरकारी गोष्टी असतात, त्याचे आपण हे विचार करून त्याच्यावर पत्र द्यावं ही मी परत एकदा त्यांना विनंती करतो. वाटलंच तर याच्या मागच आम्ही लिखितमध्ये पण द्यायला तयार आहे. तुम्ही आम्हाला व्यवस्थित टायपिंग करून द्या. आमचे अधिकारी आहेत, कलेक्टर साहेबांची याच्यावर सही नाही आहे, तुमच्या वरिष्ठांची सही नाही आहे, त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला विनंती करतो की हे तुम्ही व्यवस्थित करावं ही विनम्र विनंती.
सर जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
सर, काळाच्या चिमटीतून निसटून गेलेला एक क्षण डोळ्याची पापणी लवताना लवता कापराची ज्योत हवेत विरलेली आहे आणि दोन चिमुरडी मुला मुली आज आपल्यातून काय केलेले आहेत की देवाघरी निघून गेलेले आहेत. त्या अनुषंगाने ज्या गुन्हेगाराने जो गुन्हा केलेला आहे त्या अनुषंगाने आपण त्याला कशा पद्धतीने म्हणजे त्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे आणि तुमचं काय हे धोरण आहे?
मी मारुती शंकर कदम, भारतीय मायनॉरिटी सुरक्षा महासंघाचा चार राज्याचा अध्यक्ष आहे आणि भटकी विमुक्त जाती जमाती संघटनेचा आणि महाराष्ट्राचा आणि कार्याध्यक्ष आहे आणि गोंधळी समाज जोशी समाजाचा संस्थापक अध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. आज जे दुर्दैवी घटना घडली त्या नराधाराने दोन मुलां मुलींची जे निर्घृण हत्या केली, अत्याचार करून हत्या केलेली, त्याला कठोर कठोरचे कठोर म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची भटक्या विमुक्त समाजाची मागणी आहे. या ठिकाणी आता राजगुरुनगरच्या परिसरामध्ये, पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये हजारो लोक या ठिकाणी जमलेले आहेत. सगळ्या संघटनांनी साथ दिलेले, संघटनांनी सपोर्ट केलेले, अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. स प्रत्येकाने आपापल्या परीने आपल्या मदतीचा निवेदन निवेदन लेटर पॅडवर दिलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाने बी चांगली आम्हाला मदत केलेली आहे.
मोरे खरोखरच अभि त्यांचं मी अभिनंदन करतो पोलीस प्रशासनाचं की त्यांनी लवकरात लवकर छडा लावून त्या आरोपीला, त्या गुन्हेगाराला अटक केली.
लवकरात कठोर कठोर कारवाई करावी अशी तुमची मागणी आहे.
हा, त्यामुळे त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि पीडित पीडित कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे आणि मुख्यमंत्री निधीतून सहायता मिळाली पाहिजे अशी आमच्या प्रत्येक समाजाची मागणी आहे.
मिळाला पाहिजे. अध्यक्ष, एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने भारत देश स्वतंत्र झालेला आहे की नाही याची व्याख्या म्हणजे आज मिळालेली समजूनच येत नाही, कारण महिलांवरती अन्याय अत्याचार अजूनही संपुष्टीत आलेले नाही आणि त्या अनुषंगाने प्रत्येक वेळेला संघर्ष आपल्या पाचवीला कोंदलेला आहे. तर त्या अनुषंगाने आपलं पाऊल कसं राहणार आहे आणि समाजाच्या हितासाठी तुम्ही काय प्रेरित करणार आहात?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला याबद्दल धन्यवाद. आपल्या भारताला मी कमी स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झालं. लोकशाहीच्या मार्गाने बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास साली त्यांनी संविधान बहाल केलं देशाला. त्या संविधानाच्या आधारावर लोकशाहीच्या मार्गाने चाललं पाहिजे. सध्या मला वाटत नाही की आता लोकशाही आहे, टिकले की नाही आहे, कारण भटक्या विमुक्तच्या लोकांवरती माता बहिणीवरती खूप मोठा अन्याय होत असतो. हे महाराष्ट्रातच नव्हे, पुऱ्या भारतामध्ये असा अन्याय होतो, त्याच्या काही वाली कुणी नाही. म्हणून आम्ही सरकारला विनंती करतो की असे वारंवार घटना घडत असतात त्याला कुठे आळा बसला पाहिजे, कठोर शासन मिळायला पाहिजे. इतरांनी सुद्धा त्यांनी हा प्रयत्न केला नाही पाहिजे. जर असं कधी मला काय म्हणायचंय, हैदराबाद जर कधी पॅटर्न जर राबवलं नाही, बघितलं त्या हैदराबाद तेलंगणामध्ये एन्काउंटर केले त्या आरोपीचे, तसं कधी आपले आपलं महाराष्ट्राचं शासन करू शकत नाही, कारण कायद्याने तसे त्यांना अधिकार दिले नाही असं म्हणावं लागेल. पण असं करण्याची वेळ आता आलेली आहे. केल्याशिवाय माझं नाव मारुती शंकर कदम, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, भटके विमुक्त जाती जमाती संघटना आणि भारतीय मानवती सुरक्षा महासंघाचा अध्यक्ष आहे.
सर, आपलं नाव सांगा ना संपूर्ण. आता कदम साहेब, तुम्ही आमच्या महाराष्ट्र लाईव्ह टीव्हीच्या समोर आलात आणि आपल्या कथा आणि व्यथा जो आक्रोश तुम्ही काय केलेला आहे ती नोंदवलेला आहे की तुमचं म्हणणं असं की क्षण भंगुर भंगुर नाही घडीचा भरोसा, क्षणात काय झाले की जी ज्योत आहे ती हवेत मिलन झालेली आहे आणि या भटक्या विमुक्त जातीवरती आजपर्यंत त्यांना त्यांचा संघर्ष पाचवीला पोंदलेला आहे आणि या संघर्षाला सामोरं जावं लागतंय. परंतु या घटनेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या घटनेने तुम्हाला एक मूलभूत हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत. त्या प्रवाहाने जर तुम्ही जर चालत जर राहिला तर तुम्हाला न्याय आणि तुमचा हक्क मिळाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
धन्यवाद.